Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. आपल्या भारत देशात व सोलापुरात मोडी लिपी लुप्त होत चालली आहे. अनेक पुरातन अभिलेख मोडी भाषेमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे इतिहासाला उजाळा देण्यासाठी किंबहुना इतिहासाच्या अभ्यासात चालना देणेकामी मोडी लिपी भाषेची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे येत्या चालू शैक्षणिक वर्षात मोडी लिपी भाषा वर्ग सुरू करावे. मोडी लिपी भाषा वर्ग सुरू केल्याने आपल्या विद्यापीठाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला जाईल, असे कुलगुरू सरांना निवेदनाद्वारे कळवलंय. या निवेदनाचा योग्य विचार करून निर्णय घेऊ, असं कुलगुरू यांनी सांगितलंय. यावेळी सिनेट सदस्य गणेश डोंगरे, एनएसयूआय विद्यार्थी संघटनेचे शहराध्यक्ष नागेश मॅकल, शहर सचिव विजय बोगा, पंचायत राज्य समिती सोलापूर शहराध्यक्ष योगेश मार्गम, प्रीतम यदूर, हिरालाल सभारम, महेश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती.
नमस्कार, मी एन I C U विद्यार्थी संघटनेचा शहराध्यक्ष नागेश मॅकल. आज रोजी माननीय कुलगुरू सोलापूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे मोडीलिपी भाषा वर्ग सुरू करण्याबाबत. आपल्या महाराष्ट्रातील कित्येक शिलालेख असू द्या, अभिलेख असू द्या, मोडीलिपी भाषेमध्ये आहेत. त्या मोडीलिपी भाषेचा अभ्यास करत असताना, वाचन करत असताना, त्याबद्दल मोडीलिपीबद्दल भाषा अवगत करत असताना त्या भाषेबद्दल माहिती नस माहिती नसल्याकारणाने आणि मोडीलिपी वाचता लिहिता येत नसल्याकारणाने कित्येक इतिहासकालीन मोडीलिपी आपल्याला त्याबद्दल माहिती मिळत नाही आणि ते भाषा लुप्त होत चाललेली आहे. येणाऱ्या काळात आपल्याला त्याबद्दल माहिती असू द्या, आपल्या इतिहासातील परंपराबद्दल माहिती असू द्या, त्याबद्दल आपल्याला कळावं म्हणलं तर अवघड होत चाललेलं आहे. याविषयी कित्येक विद्यार्थी संघटना असू द्या, संघटनांनी याविषयी घेतलेले नाही आणि आपल्या एन I C विद्यार्थी संघटनेच्या वतीने पहिलेच वेळा आम्ही या विषय घेतलेला आहे. माननीय कुलगुरू साहेबांनी यावर विचार करून सकारात्मक भूमिका व्यक्त केली. लवकरात लवकर मोडीलिपी भाषा वर्ग सुरू करण्याचे त्यांनी आश्वासन दिलेत आम्हाला आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर मोडीलिपी भाषा वर्ग सुरू होतील.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.